जय गजानन. मालेगाव वृंदावन चौक येथील पुरातन श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात श्री गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त प्रभात फेरी, विजय ग्रंथ, श्रीच्या प्रतिमेची पालखी, महाअभिषेक, सत्यनारायण पूजा, सत्संग, महिला भजनी मंडळ व विविध भजनी मंडळातर्फे भजनाचा सुरेख कार्यक्रम करण्यात आला. तदनंतर अतिशय सुंदर चविष्ट गजानन महाराजांचे आवडते पिठले, भाकरी, शिरा, मसाला भात, मिरचीचा ठेचा आणि कांद्याचा महाप्रसाद सर्वांना देण्यात आला. महिला मंडळातर्फे अतिशय उत्कृष्ट भजन यावेळी झाले. बघूया सविस्तर, ऐकूया हे भजन. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू. इथे हे प्रभू बजरंगबली हनुमानजी.
लोगे? पायल तो मैं पहन के आई, पायल तो मैं पहन के आई, मुझे दिला दो भोलेनाथ, मैं तो बस यही लूंगी। मुझे दिला दो भोलेनाथ, मैं तो बस यही लूंगी। मैं खुली है दुकान, ओ गौरा रानी क्या लोगे? काशी में खुली है दुकान, ओ गौरा रानी क्या लोगे? आई लहंगा तो मैं शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। कहो तो भोले तेरी चंदा बन जाऊंगी, चंदा बन जाऊंगी, माथे पे सज जाऊंगी। कहो तो भोले तेरी चंदा बन जाऊंगी, चंदा बन जाऊंगी, माथे पे सज जाऊंगी। गंगाधारी गंगाधारी बोलो तो सही, एक बार मेरी ओर देखो तो सही। गंगाधारी गंगाधारी बोलो तो सही, एक बार मेरी ओर देखो तो सही। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय।
आपण बघतोय हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर वृंदावन चौकातलं. इथे गजानन महाराज प्रकट दिन मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. भजन, पालखी, आरती, पूजा अर्चना आणि त्याचबरोबर भाविकांसाठी महाप्रसाद आणि महाआरती. आपण बघतोय चुलीवरच्या भाकरी अतिशय सुंदर पद्धतीने इथे जे गजानन महाराजांचं आवडतं नैवेद्य ज्याला म्हणता येईल, अतिशय सुंदर असे इथे डबे पण तयार करतायत. आपण बघतो या महिला कार्यकर्ता आहेत, या सेविका, हे बघा हे शिऱ्याचे पुडे तयार करतायत. सगळेजण इथे आपापलं काम कर्तव्य निभवताना. महाराजांचं आवडतं कांदा आणि भाकरी. मसाला भाताची तयारी इथे चाललेली आहे.
हो मॅडम.
गण गण गणात बोते, गण गण गणात.
त्यामुळे त्यांचा हा छोटासा सत्कार देखील आमचा स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो.
बोलो गजानन महाराज की जय.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा, फुले चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव मूर्ती ओ श्रीराज.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.